बघा, पतीची जन्मतारीख 18 ऑगस्ट 1994 आहे तर पत्नीची 28 फेब्रुवारी 1992 आहे. तर दोघांच्या वयातील अंतर किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. दोघांच्या वयातील अंतर विचारलं, गोष्टी लक्षात घ्या. अंतर म्हणजे काय असतो? अंतर म्हणजे असतो लेकरांनो फरक. फरक म्हणजे काय असते तर फरक म्हणजे असते वजाबाकी. आणि वजाबाकी म्हणजे काय असते तर त्याचं उत्तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. ह्या काही क्लुप्त्या तुम्हाला माहीत असाव्यात. आता वास्तविक पाहत गेलं तर हा पती त्याच्या पत्नीपेक्षा लहान वयाचा आहे, असू द्या, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. वजाबाकी करतानाचा नियम असा की मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. मग इथं पतीची जन्मतारीख मांडत असताना साल पहिले मांडा, हे खाली मांडा म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर सविस्तर सांगता येतील. 1994 18 ऑगस्ट, ऑगस्ट महिना म्हणजे 8वा महिना, महिन्यातील तारीख 18, पतीची जन्मतारीख मांडली. आता पत्नीची 1992 28 फेब्रुवारी म्हणजे दुसरा महिना, तारीख 28. अशा पद्धतीची ही वजाबाकी करायची. 1994 मधून 1992 गेले, उत्तर 2, ठीक आहे. इथं सुद्धा 8 मधून 2 जातील, उत्तर 6 येईल. मात्र समोर 18तून 28 कसे घालावं हा प्रश्न आमच्या पुढं. त्यासाठी त्याची पूर्वयोजना अशी, इथला एक महिना कमी करा, इथं महिने राहतील 7, एक महिना इकडं वाढवायचा, म्हणजे ॲव्हरेजमध्ये एका महिन्यात किती तर 30 दिवस असतात. सगळेच महिने 31 दिवसाचे आणि सगळेच महिने 30 दिवसाचे नसतात. मग ॲव्हरेजमध्ये एका महिन्यातील दिवस किती बाबा? 30. मग हे 30 दिवस हा महिना इकडं उसना घेतल्यामुळं याची आता काय करायची, बेरीज करायची. 30 आणि 18 किती हो, अर्थात 48. आता हे कार्यक्रम संपला लेकरांनो. करायचं काय तर आता 7 मधून 2 वजा करा 5, इकडं 48 मधून आता हे 28 वजा करायचे, म्हणजे 8तून 8 गेलं 0 आणि 4तून हे 2 गेले 2, म्हणजे 2 वर्ष 5 महिने आणि 20 दिवस हे तुमच्या या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न सराव म्हणून अभ्यासता येतील. ओके. दिनदर्शिका, बुद्धिमत्ता, गणित ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.